नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 मोठे निर्णय उद्यापासून लागू. 18 जून बुधवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील विविध भागात मोसमी पाऊस सक्रिय झाला असून आतापर्यंत सुमारे 11.70 लाख हेक्टर जमिनींवरील पेरण्या झाल्या आहेत, अशी माहिती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. पाऊस चांगला झाला असल्याने खताची मागणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या खतांची उपलब्धता करून ठेवा, गरज भासल्यास आणखी मागणी करण्यात यावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत 10 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुंबई मेट्रो, कृत्रिम बुद्धिमत्ता, महाॲग्री AI, Dharavi पुनर्वसन व पुनर्विकास प्रकल्प यासारख्या गोष्टींबाबतच्या मोठ्या निर्णयावर बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. मुख्यमंत्री सचिवालयाद्वारे निर्णयाबाबत माहिती प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आजच्या डिजिटल युगात आधार कार्डशिवाय कोणतेही सरकारी किंवा खाजगी काम करणे जवळपास अशक्य आहे. त्यामुळे आधार कार्ड नेहमी सोबत ठेवावे लागते किंवा अनेक ठिकाणी त्याची छायाप्रत द्यावी लागते. पण आता लवकरच ही गरज संपणार आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक नवीन QR code आधारित ॲप आणण्याची तयारी केली आहे, ज्यामुळे तुम्हाला आधार कार्डच्या फोटोकॉपीऐवजी इलेक्ट्रॉनिक आधार कार्ड सहजपणे शेअर करता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेमुळे कोणत्याही विभागावर अन्याय होणार नाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यावर तोडगा काढतील, असं मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे हातातोंडाशी आलेली सत्ता गेल्यानं विरोधक मनातून नाराज आहे. पण ज्यांची सत्ता आली त्या महायुतीचे मंत्री आणि आमदारही आता या योजनेवर नाराज दिसू लागले आहेत. आता स्वकीयांची ही नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान महायुतीच्या नेत्यांसमोर असणार आहे.